ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दुहेरी खुनातील आरोपी 12 तासात जेरबंद, लातूर पोलिसांची कारवाई. लातूर जिल्ह्यामध्ये शास्त्रोक्त पद्धतीने तपास करत 12 तासाच्या आत चोरी करत असताना केलेल्या दुहेरी खुनातील आरोपीस अटक करण्यात आली. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेने कामगिरी केली आहे.
25 मे ते 26 मेच्या मध्यरात्री पोलीस ठाणे रेणापूर हद्दीतील मौजे गरसोळी गावातील शेतामध्ये राहत असलेल्या घरातील वयोवृद्ध दाम्पत्याच्या चोरी करत असताना विरोध केल्याने वयोवृद्ध कातडे दाम्पत्याचा खून करून महिलेच्या अंगावरील सोन्याचे दागिने चोरल्याची घटना घडली होती. यामध्ये वयोवृद्ध महिलेच्या अंगावरील सोने चोरून त्याच्या डोक्यात कुकरने व दगड विटाने मारून तसेच त्याची अपंग पतीस उचलून घेऊन जाऊन बाजूच्या विहिरीत टाकून खून झाल्याचं निदर्शनास आलं होतं. त्यावरून पोलीस ठाणे रेणापूर येथे अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होताच पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या निदर्शनावरून अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे हे घटनास्थळी भेट देऊन तपासाची दिशा ठरवून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वाखाली पथकाला सखोल मार्गदर्शन व सूचना करून तात्काळ रवाना करण्यात आले होते. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात पथकाने गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीचे विश्लेषण करून आटोकाट प्रयत्न करत वयोवृद्ध कातडे दाम्पत्याच्या मारेकऱ्यांचा शोध घेतला. वरिष्ठांचे मार्गदर्शनात सदर पथकाने गोपनीय व शास्त्रोक्त माहितीच्या आधारावर नमूद गुन्ह्यातील व गरसोळी गावातच राहणारा आरोपी पंडित कोंडीबा रावणकुळे, राहणार गरसोळी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर यास त्याचे राहते घरातून रात्री 9 वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल झाल्याच्या 12 तासाच्या आत आरोपी निष्पन्न करून ताब्यात घेतलं. त्याच्याकडे गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने चोरी करण्याच्या उद्देशाने तसेच वयोवृद्ध महिला नेहमी संशयित आरोपीला तू चोर आहेस असं म्हणत असल्याचा राग मनात धरून वयोवृद्ध कातडे दाम्पत्याचा खून करून महिलेच्या अंगावरील सोन्याचे दागिने चोरल्याचं कबुली दिली. नमूद आरोपी विरुद्ध यापूर्वी चोरीचे गुन्हे दाखल झाल्यास असल्याचं समोर आलं आहे. पुढील तपास रेणापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निकम हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी लातूरहून सतीश चंदे.